सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कर्जत मतदारसंघात भाजपनं सुद्धा कंबर कसली आहे. देशभरात नमो चषक हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामुळं कर्जत मतदारसंघात सुद्धा भव्य क्रीडा महोत्सव नमो चषक 2024 आयोजित करण्यात आलाय. त्यामुळं भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 1 फेब्रुवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत क्रिकेटचे सामने तुम्हाला पाहता येणार आहेत आणि त्याच्यामध्ये सहभाग सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी भव्य दिव्य असं बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलंय. क्रिकेटचे सामने खोपोली इथं श्री विठ्ठल मंदिरासमोर साजगाव खोपोली या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. तसंच क्रिकेटचं उद्घाटन करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कुळे, सुरेश लाड, महेश बालदी, रवी पाटील, बाळा भेगडे, ज्ञानेश्वर म्हात्रे असे दिग्गज नेते खालापूरमध्ये उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं आयोजन भाजपचे तरुण तडफदार नेते किरण ठाकरे आणि नरेश पाटील यांनी केलंय. तसंच किरण ठाकरे यांनी सुद्धा मैदानावर जाऊन पाहणी करून कार्यक्रमाची रूपरेषा आणि नियोजन करण्याचं महत्त्वाचं काम केलंय. त्यामुळे किरण ठाकरे यांनी सुद्धा आता कर्जत मतदारसंघात लक्ष द्यायला सुरुवात केली आहे आणि खोपोलीकडे त्यांनी आता मोर्चा वळवलाय. त्यामुळे किरण ठाकरे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाची चर्चा मात्र कर्जत मतदारसंघात नेहमीच राहते. VikasNama, कर्जत.